हॅलो हॅलो, हे पहा मयूरची वायावरी झटप नटखट नखरया राधेचे, फूल गुलाब फुलले बागेचे, राधा चल ग बाजारी जायाचे, फूल गुलाब फुलले बागेचे, राधा चल ग बाजारी जायाचे. उडे केसांची वाट वाऱ्यावरी झटपट, उडे केसांची वाट वाऱ्यावरी झटपट, खट खट नखरे राधेचे, फुल गुलाब फुलले बागेचे, राधा चल ग बाजारी जायाचे, फुल गुलाब फुलले बागेचे, राधा चल ग बाजारी जायाचे,
फुल गुलाब फुलले बागेचे, राधे चल ग बाजारी जायाचे, फुल गुलाब फुलले बागेचे, राधे चल ग बाजारी जायाचे.
अरे दारी जरीचा काठ, डोई पदर दुधाचे माठ, मी नेसली नऊवारी, धरली बाजारी जायाची वाट.
धरली बाजारी जायाची वाट, धरली बाजारी जायाची वाट.
दारी जरीचा काठ, डोई पदर दुधाचे माठ, मी नेसली नऊवारी, धरली बाजारी जायाची वाट.
धरली बाजारी जायाची वाट, धरली बाजारी जायाची वाट.
कशा हरलंय पुसना हरलंय, दागिन्याने आज बघा नटायचे. गुलाब फुलले बागेते राधा चलक बाजारी जायाचे.
फुल गुलाब फुलले बागेते राधे चल ग बाजारी जायाचे. फुल गुलाब फुलले बागेते राधे चल ग बाजारी जायाचे.
ये. आहा. आई शाबाश.
अरे
काय रे?
अरे हुताय हवलनी.
कुठं आहेत गवळणी?
हवलनी हुताय.
गवळणी बघितलं नाही?
नाही.
अरे तुझ्या माग बघ.
हा.
तुझ्या माग बघ.
अरे हे द्या.
काय रे?
अरे हगल्या हवलनी.
अरे सगळ्या गवळणी बाहेर काढतील त्या.
हक्को हक्को. अरे हे हगल्या हवलनी नुत्या बांधल्या बांधल्या हुत्तू.
हा. हा. ए, अरे आपल्या गवळ्याच्या पोरी आहेत त्या.
हा.
दही दूध लोणी खातात म्हणून त्या पांढऱ्या शुभ्र
हा. ए, ह्या गावल्याच्या हैदूत होनी म्हणून त्या
पोरी खातात.
पांढऱ्या.
मग हा काय कोणते खातो?
ए, त्या चौकशा तुला कशा लाव्यात?
हा तू सांगितलं त्या दहीदूध खातोस म्हणून पानल्या.
काय? मग?
मग तू काय कोणतं खातोस काय? काय काय करतो?
कामाचं बघ.
तुला छल वाटते.
अरे कामाचं बघ.
कुठं फारी लावायचे? हा म्हणतो काम कशाला?
अरे त्यांना अडवायचंय ना.
मग ह्या म्हणतो कामाचा भाग.
हेच काम.
त्याच काम आहे.
मग काय ताई?
अरे थांब जरा, तोंडावर मुतलं तर तोंड फुटत तुझं. हे काय काय?
हा, त्यांच्यापेक्षा निदान ती मावशी आहे बघ.
हा तिला काय सांगायचं आहे? कोण आहे?
मावशी.
म्हणजे माझ्या आईची बहीण पण आले.
हॅलो, हे पहा, अक्षय धुमक, अक्षय धुमक यांच्याकडून मावशी करिता 101 रुपयाचा पारितोषिक आलाय. तरी त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. अक्षय धुमक.
ए ए ए मावशी बघ केवढी कोमक खायची. ए, झोपतो मावशी बघ कुंभ.
चाफ्याच्या फुलाला वास नाही, मनात प्रेमाची आस नाही.
हे सगळ्यांनाच माहिती आहे वाचतायला.
अक्षयराव, चाफ्याच्या फुलाला वास नाही, मनात प्रेमाची आस नाही आणि माझ्या प्रेम करणं तुमच्यासारख्या ध्यास नाही.
हा
तसेच ऋषिकेश दादा पवार, ऋषिकेश दादा पवार यांच्याकडून देखील मावशीकरिता 101 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. तरी त्यांचंही असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं खणखणीत असं नाव घ्यायचं आहे. ऋषिकेश पवार,
रावले तू काय शायनिंग मारतो तिच्यावर?
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
हा ते थादा या या थादाय हे थादाय काय म्हणता?
मेंढ्या.
हे पदर थादाय. तुम्ही काय, तुम्ही पुढचे ना, अरे तुम्ही पुढचे ना. आज म्हणजे बायकांचा आपण आहे काय ना? तू काय करतो नंतर मागणी काय करणार? तू काय तू गपला काय ऐकलं आहे का बायकांचा नाव घेते घेऊ देत ना, मला काय करायचं आहे?
नाव घेते ती आहे. मग
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
आता पण घे, पण घे.
ऋषिकेशराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
धन्यवाद.
हा आता कुठपर्यंत आला होता?
ए, त्या मावशीला जाऊन विचार.
मावशीला विचारायचंय नाही?
मग
मावशीला विचारायचं आहे काय विचारायचं आहे?
मग अगे मावशे, अगे
हगे
ए अगं ए अगं ए
हगये हगे.
सरळ बोल काय का
हा सांगतो हगये, तू सांगतोस हगये हगये. सांगायचंय काय नेमकं?
तुला येईल तसं तू सांग.
मग मध्ये मध्ये बोलतो का त्याला? या तू सांगतोय ना, सांग पुढचं काय तर.
मी सांगतोय. अगे मावशे,
मगाशी सांगितलं ना हगये, मग या पुढचं सांग ना.
तू आलेली कुठून आणि ग जायची कुठं?
काय काय काय?
अगे मावशे,
हा आता सांगितलं हग हग सारखं सारखं काय? सारखं सारखं हग काय? मग एकदाच हग सांग ना.
तू आलेली कुठून?
हा आता आलेली तुम्हाला माहिती नाही
कुठून
काय
कुठून आलेली?
कुठून
आपल्या टेम्पोत नाही. हे काय करताय? हा
आलेली कुठून आणि ग जायची कुठं?
हग ये मावशी, हग तुम्ही आलेल्या ग आणि हग
कुठून?
ए
काय ठाऊका?
अगं जाऊ का
हग ठाऊका?
समज नसेल.
हा सांगतो हग ठाऊका बोल. तुम्ही कशाला देवायला दिलेबी खाल्ले त्या त्या सगळं काम मला सांगा.
ए
देवाचा विश्वास तू ना.
हा तुम्ही सांगतोय ना मी तुला बोलायचं सांगितलं. मावथे हग तुम्ही आलेल्या ग
कुठून?
सांगतोय ना मी, कशाला मध्ये बोलता? कुठून आणि हग
हा ए
हग जायच्या होते
अरे मेले, आम्ही आलेले गोकुळातून जाणार मथुरेला.
सोप आहे.
काय
काय?
आलेल्या गोखलेच नाही जाणार मुत्रीच्या माला होते.
हा
अरे आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
मथुरेला.
मग
अरे मला वाटतं आपलीकडे मुतलीचा माल वरती यायचा का, हे मालावर जाणार की काय?
हा ए तिला सांग रस्ता प्रतिबंध आहे.
ए तिला सांग रस्ता हलहलीत आहे,
मी तुला सांगतो.
म्हणजे हगला मीच. ए तुमचं काय चाललंय?
ए
हगला मीच, मग तुम्ही काय हगला?
हा सांग तिला, सांग तिला
हा सांगतो. ए मावते विचारलो काय रे?
काय रे?
रस्ता प्रतिबंध आहे.
हा अगं हगला लागता हलहली झालाय, ठेवलं पाहिजे जातात.
अरे मेले, आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
दुसऱ्या लागत्याला हे दोन थोंब उभं गेलाय.
अरे पण मेले, आपल्याला म्हणतात तरी कोण?
आम्ही चिकूत ना तेव्हा त्या संगतीच आहे.
हा,
हा हेंद्या, हा थुद्या आणि मी होबल्या.
मग आपल्याकडे कायदा आहे काय?
हे तुझ्याकडे कांदा आहेत काय रे?
कायदा नाही कायदा.
अरे कायदा हाय म्हणून सांग मावशीला.
कायदा बोला सांगूया लगेच ना. ए मावते चला इथं फुलं ये.
काय रे?
ए इकडे तू फुलं लाव इथं. दोन फुलं काल. तुम्ही कुठं निघाल्या?
अरे मेले, आम्ही आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
मग तो मथुरीचा अवघड घात चालणार.
अरे हो.
हे महान बियाणं कुठं आणलेलं?
अरे मेले माझं.
या महान बियाणं तो अवघड घात चलत.
अरे हो.
हे कोणाचं?
अरे मेले, माझं.
कोणचं?
माझं.
हे तुझं कधीच या?
अरे हो. अरे मेले, कोरोनातला आहे बघ.
अरे तो कॉल कोरोनाचा आहे.
हो, काय झालं?
आपण मास्क कुठं घातलेला?
कोरोना गेला का?
गेला नक्की गेलाय ना?
गेला गेला.
ए मावशे, या महान बियाणं बोलाय, पण माग लांबल्यातला जा बासमती तांदूळ आणलाय का कुठला?
काय रे? अरे मेले, त्या पण मुली माझ्याच.
ह्या सगळ्या पोली तुझ्या?
अरे हो.
अशा तुला पोली तरी किती?
अरे मेले, मला एकावर एक अशा 7 पोरी झाल्या.
मग खालची चेमट. मावती काय म्हणाली?
काय म्हणाली?
मला एकावर एक अशा 7 पोरी, मग खालची तर पितलं नाही माहित.
गडगारच दिलं नाही एका पाठीने ही झाली किती, ही झाली किती?
मावती किती वर्षाचा गॅप आहे?
अरे मेले, एका एका वर्षाची गॅपनी झाल्यात बघ.
मावती काहीतरी सांगते, आपण कायदा सांगूया.
झालं,
संपला.
त्या मावशीला सांग, आमच्या कायद्याने या ठिकाणी तुला बसावं लागेल.
हा एवढंच ना, लगेच सांगतो.
एवढंच.
हे मावशे, आमच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला इथं बसावं लागाल.
काय रे पेंद्या? अगं पोरी नोकरीचा कायदे नाही, थोडा वेळ दमलो बसूया.
कशा पण बसा, आपण फटाफट बसा.
चला चला आपलं काम.
चला चला बघा.
काय करणार आपण? पेंद्या सुदाम्यांना सांगितलेली कामगिरी अजून अपूर्ण दिसत आहे. आपणच जाऊन विचारलेलं बरं. अगं गौरव दीदी, तुम्ही आलेला कुठून आणि जायचं कुठे?
आम्ही गोकुळातून जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
कृष्णाला मानतात तरी कोण?
श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असतात.
मग राधे कसे असतात?
साई पद्म बेंबीला मस्तिकी तुला कटवट विठ्ठल वगैरे असतात.
राधे, हा आठवा अवतार तुझ्यासाठी धारण केला आहे.
मग आपल्या बालकोना सांगा.
ऐकता मग राधे. देवकी मातेच्या उदरा, यशोदे मायेच्या पदरा, देवकी मातेच्या उदरा, यशोदे मायेच्या पदरा, वाढलो मी गोकुळात, नंदाचा नंदलाला, नंदलाला कान्हा, नंदलाला नंदलाला नंदलाल कान्हा.
नंदाचा नंदलाला नंदलाल काना, नंदाचा नंदलाला नंदलाल काना.
देवकी मातेच्या उदरा यशोदे मायेच्या पदरा, देवकी मातेच्या उदरा यशोदे मायेच्या पदरा, वाढलो मी गोकुळात. नंदचा नंदलाला नंदलाल कान्हा, नंदचा नंदलाला नंदलाल कान्हा.
नंदाचा नंदलाला नंदलाल काना, नंदाचा नंदलाला नंदलाल काना. ये आहा.
पुण्य द्वापर युगात रूप पाहून गवकानात,
रूप पाहून गाव कानाच, रूप पाहून गाव कानाच.
पुण्य द्वापर युगात रूप पाहून गवकानात, आलो वाचावय गोकुळात.
नंदाचा नंदलाला नंदलाल काना, नंदाचा नंदलाला नंदलाल काना. ये आहा. ऐ शाबाश.
सवंगड्या सहन करी चेंडू खेळ खेळतो विटी दांडू,
खेळ खेळ तो विटी दांडू, खेळ खेळ तो विटी दांडू.
सवंगड्या सहन करी चेंडू खेळ खेळतो विटी दांडू, कालियाला मी मारिला.
नंदाचा नंदलाला नंदलाल काना, नंदाचा नंदलाला नंदलाल काना. ऐ शाबाश.
जन्मलो श्रावणाष्टमीला बुधवार दिवशी बाराच्या वेळेला,
बुधवार दिवशी बाराच्या वेळेला, बुधवार दिवशी बाराच्या वेळेला.
जन्मलो श्रावणाष्टमीला बुधवार दिवशी बाराच्या वेळेला, अवताराने कंस वधला.
नंदाचा नंदलाला नंदलाल काना, नंदाचा नंदलाला नंदलाल काना.
देवकी मातेच्या उदरा यशोदे पदरा देवकी मातेच्या उदरा, यशोदे मायेचा पदरा, वाढलो मी गोकुळात, नंदचा नंदलाला, नंदलाल कान्हा, नंदचा नंदलाला, नंदलाल कान्हा.
नंदचा नंदलाला नंदलाल काना, नंदचा नंदलाला नंदलाल काना.
राधे, अशा तऱ्हेने झाले माझे बालपण. आशीर्वाद घ्या आणि परत फिरा.
देवा, आम्हाला आशीर्वाद माहित नाही.
ऐक राधे, गाईपासून दूध, समुद्रापासून मीठ, अरण्यापासून आवळा, यापेक्षा आशीर्वाद वेगळे नाही.
हे तर बरोबरचे देव आहेत, एकेकीने रजा घ्या.
जा, तुला रजा आहे.
देवा,
राधे, तुला सातव्या अवतारी दिलेलं वचन आठव्या अवतारी पूर्ण कर.
हॅलो, हे पहा, आजच्या या मंडपातील नवरदेव. हॅलो हॅलो,
गोकुळवासी मी गवळ्याची राधा रे, भुलले तुला मी पाहुनिया लीला रे. तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे. तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, मी राधा तुझी रे. गोकुळवासी मी गवळ्याची राधा रे, फुलले तुला मी पाहून या रे, तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, मी राधा तुझी रे.
गोकुळवासी मी गवळ्याची राधा रे, फुलले तुला मी पाहुणी आली रे.
तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, मी राधा तुझी रे.
गोकुळवासी मी गवळ्याची राधा रे, फुलले तुला मी पाहुणी आली रे.
बोल जरा तू रुसवा सोड, व्याकुळले मी किती गोड बोल,
व्याकुलले मी किती बोल बोल, व्याकुलले मी किती बोल बोल.
बोल जरा तू रुसवा सोड, व्याकुलले मी किती गोड बोल,
व्याकुलले मी किती बोल बोल, व्याकुलले मी किती बोल बोल.
हट्टीपणाची देवा तुझी रे गोड, हट्टीपणाची देवा तुझी रे गोड, कुंजवनी चल जाऊन रासलीला करू रे, कुंजवनी चल जाऊन रासलीला करू रे.
तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, मी राधा तुझी रे, गोकुळवासी मी गवळ्याची राधा रे, फुलले तुला मी पाहुणी आली रे.
हॅलो हॅलो, हे पहा YouTube channel panditancha maharaja, YouTube channel panditancha maharaja यातून या गीताकरिता व स्मरकरिता आणि शायराने गीत स्टेजवर जाऊन म्हणण्याकरिता 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी हे गीत आम्ही वन्स मोर घेत आहोत. Once more.
बोल जरा तू गोड व्याकुळले मी किती गोड बोल, व्याकुळले मी किती गोड बोल, व्याकुळले मी किती गोड बोल. बोल जरा तू गोड व्याकुळले मी किती गोड बोल, व्याकुळले मी किती गोड बोल, व्याकुळले मी किती गोड बोल. हरी मनाची देवा तुझी रे गोड, हरी मनाची देवा तुझी रे गोड. पुण्यवणी करता उरी रास लीला करू रे, पुण्यवणी करता उरी रास लीला करू रे. तू मनमोहना रे, मी राधा तुझी रे, मी राधा तुझी रे. गोकुळवासी मी गवळ्याची राधा रे, भुलले तुला मी पाहुणी आली रे.